जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, कोकणातली आपली म्हणजे आम्ही पारंपरिकच बोलू शकतो आपण की जी पोपटी आपण जे लावतो. तर चला, वाडकर आणि साखळे आपल्यासोबत आहेत. तर चला, आपण आज पोपटीचा व्हिडिओ पण बघूया. मी तुम्हाला ते ब्लॉग मला बनवायचं होतं भरपूर वर्षापासून, मला जमत नव्हतं, तर आज तो योग आला आहे. तर चला, साखळ्यांसोबत आपण आणि वाडकरसोबत पोपटी बनवूया. तर चला मित्रांनो.
पांबोडी टाकलात ना? हो. परत पाहिजे का? टाका, शेंगा टाका.
काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामंदी माझं मावना ग अंग, जीनच्या कापडामंदी दुनिया झाली कशी तंग. जो तो हाय राणी आपल्या धुंदीमधी दंग, माणसांनी माणसांचे सोडले का रंग. म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. हो.
हे तुम्हाला
पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी. कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी, अपऱ्या चिपऱ्या कपड्यामंदी फिरती साऱ्या पोरी. हित म्हातारीच्या डोईवरला पदर हटना, काय सांगू राणी मला गाव सुटना. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना.
मस्त हो.
शहरातली गाडी बघा धूमच गाणं गाती, भावना आणि भावनांशी.